तर तर त्या मुद्द्यावरनं सुप्रीम कोर्टाने ती निवड जी आहे त्याला अवैध ठरवलेलं आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्याच निर्णयात दिलंय की अध्यक्षांनी मूळ राजकीय पक्ष कुठचा आहे हे जाणून घेऊन मग त्या मूळ राजकीय पक्षाच्या गटाला इच्छेनुसार त्यांचा व्हिपला रेकग्निशन द्यावी आणि तीच कारवाई मी केलेली आहे. तर ह्यात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्सचं कुठे अवलंबन केलंय? ज्या लोकांनी जजमेंटच वाचली नाहीये तीच लोक जाऊन काहीतरी स्टेटमेंट करतायत.
पण म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की गोगावलेंचा व्हीप जो आपण म्हणताय की जो वैध आहे तो वैध आहे, तर तो कोणत्या आधारावर तुम्ही वैध ठरवलाय?
मूळ पक्ष हा एकदा मी ठरवलं की एकवीस जून दोन हजार बावीस रोजी ज्या वेळेला डिस्प्यूट अराईज झाला त्यावेळेला मूळ पक्ष हा एकनाथ शिंदेच्या गटाकडे दिला जातो त्यावेळेला किंवा तो, तो मूळ पक्ष एकनाथ गंडे एकनाथ शिंदेचा गट रेप्रेझेंट करतो हे ठरवल्यानंतर त्या गटाचं इच्छा जर भरत गोगावले असतील तर माझ्याकडे कुठचाही पर्याय राहत नाही. कोर्टाच्या नियम ऑर्डरच्या अनुसार मला त्याच व्यक्तीला व्हिप म्हणून रेकग्नाइज करायला लागेल आणि तसंच मी केलंय.
पण जर गोगावले व्हीप म्हणून तुम्ही रेकग्नाइज केलं किंवा त्यांना वैध मानलेलं आहे तर मग गोगावलेंनी अध्यक्ष निवडीच्या वेळेला बजावलेला व्हीप असेल किंवा बहुमत चाचणी ज्यावेळेला शिंदे सरकारची बहुमत चाचणी झाली त्यावेळेला बजावलेला व्हीप आहे, या व्हीपचं चौदा आमदारांनी उल्लंघन केलं, ते ठाकरे गटाचे आमदार होते. मग जर गोगावलेंचा व्हीप वैध असेल तर त्याच नियमानुसार त्या व्हीपचं उल्लंघन परिशिष्ट दहाच्या टू वन बी नुसार व्हीपचे जे आदेश आहेत ते उल्लंघन केल्यामुळे त्यांचं त्यांची अपात्रता व्हायला हवी होती, ती मात्र तुम्ही केली नाहीये. इथे कुठेतरी तुम्ही राजकीय विचार केला अशी एक टीका होते, त्याला काय उत्तर असेल?
त्याचंही का नाही, टीके टीकेबद्दल मला काय बोलायचं नाही, पण तुम्हाला मी समजवू शकतो की तो निर्णय का घेतला गेला. जर का काल माझा निर्णय एका ज्यांनी ऐकला असेल नीट त्याच्यात पण याचा उल्लेख केला गेला आहे. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण अपात्रतेची याचिका ठरवत असतो आणि अपात्र एखाद्याला जाहीर करणार असतो तेव्हा काही फिल्टर्स आहेत ते चेक करायला लागतात. सर्वप्रथम टू वन बी खाली आपण जेव्हा निर्णय घेतो त्यावेळेला हे बघायला लागतं की ज्या व्यक्तींनी व्हिप इश्यू केलेला आहे त्याला व्हिप इश्यू करायची अथॉरिटी होती का, त्यानंतर त्यांनी तो व्हिप इश्यू केला का आणि तो व्हिप इश्यू केल्यानंतर तो योग्यरित्या समोरच्याला बजावला का. आता एखाद्याने जर व्हिप इश्यू केला आणि तो गुंडाळून आपल्या खिशात ठेवला आणि समोरच्या आमदाराला कळवलंच नाही तर त्याला कसं समजणार की त्याच्याकडनं काय कार्य अपेक्षित होतं? आणि या case मध्ये तसंच झालेलं दिसून आलं. कोणताही पुरावा नव्हता ज्यातून हे एस्टॅब्लिश होत होतं की भरत गोगावलेंनी दिलेला पक्षादेश जो आहे तो योग्यरित्या त्यांनी स-, अ, ठाकरे गटातील आमदारांवर बजावला. आणि ठाकरे गटाचं पण त्यांच्या या रिप्लायमध्ये हेच म्हणणं होतं की त्यांनी दिलेला व्हिप आमच्यावर एकतर लागू नव्हता किंवा आम्हाला पोचवला पण गेला नव्हता. त्यामुळे मला वाटतं मी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या पाठी स्ट्रॉंग लीगल फंडामेंटल्स आहेत आणि पार्टीजनी जे मुद्दे सादर केले आहेत, जी बाजू मांडली आहे त्याच्या आधारावरतीच हा निर्णय घेतलेला आहे.